रुद्र राजेश भरणे. मी Saint Anne's High School येथे शिकत आहे. मी इयत्ता 9वीचा छात्र आहे आणि मी आपल्या समोर आता एक पोवाडा सादर करणार आहे. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर, बाजूनी पाणी दृष्ट मोगलास, बाजूनी पाणी दृष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक विडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंक विडे गगनास जी जी जी. आधी नमन करीत भगवती, आधी नमन करीत भगवती, माया सरस्वती घ्यावी मजवती, वंदुनी आज तुझ्या चरणात, वंदुनी आज तुझ्या चरणात, शोषणी वरच्या कवणात, भरणे शाहीर गातो इतिहास जी जी, भरणे शाहीर गातो इतिहास जी जी जी.
नमस्कार, माझे नाव रितिका नितीन जामनिक. मी इयत्ता 8वीत शिकत आहे. मी सेंट स्कूलची विद्यार्थिनी आहे. मी तुमच्या पुढं आज कविता सादर करणार आहे. शब्दच नाही आई तुझे किती, शब्दच नाही आई तुझे किती गुणगान गायावे, शब्दच नाही आई तुझे किती गुणगान गायावे. जन्म तू दिला मला या जगात, या जगाला पाहायला, जन्म तू दिला या जगाला पाहायला. धन्यवाद.
प्रगती रावसाहेब तायडे आहे. मी वर्ग 8वीतली विद्यार्थी आहे. मी तुमच्यासमोर कविता प्रस्तुत करणार आहे. टपटपटी अंगावरती प्राजक्ताची फुले, त्या तालावर गाणे आमचे झुले. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली दिसते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने झुले. दूर दूर ही सूर वाहती, दूर दूर ही सूर वाहती, उन्हात पिवळे पान हाती. हस्ती धरती फांदीवरती हा झुकाना झुले, हस्ती धरती फांदीवरती हा झुकाना झुले.
झुडूक मी वावे, घेईल ओढ मन तिकडे स्वर झुकावे. वाट सानुली मंद झुडूक मी वावे, कधी बाजारी कधी नदीच्या आहे काठी, राहीत कधी वा पडक्या वाट्या पाठी.
माझे नाव जय प्रवीण बर्डे. मी इयत्ता 7वी Saint Anne's High School येथे शिकते. मी आज तुम्हाला टपटप पडती कविता सांगणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, झिरझिर झिरझिरच्या तालावर गाणे आमचे जुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली दिसते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळं पान.